राष्ट्रपिता महात्मा गांधी कला विज्ञान महाविद्यालय, नागभीड येथे नवप्रवेशितांचे स्वागत व उद्बोधन कार्यक्रमाचे आयोजन. स्थानिक राष्ट्रपिता महात्मा गांधी कला विज्ञान महाविद्यालय, नागभीड येथे कला व विज्ञान शाखेच्या वतीने बी ए व बी एस सी भाग प्रथमच्या नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी स्वागत उत्सव फ्रेशर्स दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या अनुषंगाने नवप्रवेशितांचे स्वागत व उद्बोधन कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जी डी देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या नवप्रवेशिताचे स्वागत कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नागभीड पंचायत समितीचे माजी सभापती खोजराम मरसकोले होते, तर मंचावर महाविद्यालय मूल्यांकन समिती समन्वयक डॉक्टर विकास मोहतुरे व रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक निलेश गोडे व प्राध्यापक किशोर बोरकर यांची उपस्थिती होती. प्रचंड मेहनत व सातत्य असावे लागते, असे सांगून आपल्या प्रभावी वक्तृत्व शैलीतून शिक्षणाचे आपल्या जीवनात असलेले अनन्यसाधारण महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जी डी देशमुख यांनी सकारात्मक विचार हे संघर्षकाळात योग्य निर्णय घेण्याचे धैर्य निर्माण करते, असे सांगून विद्यार्थ्याला महाविद्यालयातील तीन वर्षाच्या काळात उच्च प्रतीचे शिक्षण देण्यात शिक्षक कटिबद्ध आहेत, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने महाविद्यालयातील डॉक्टर विकास मोहतुरे, प्राध्यापक किशोर बोरकर यांनी यथोचित मार्गदर्शन केले तथा प्रस्तावना प्राध्यापक निलेश गोडे यांनी केली. संचालन कुमारी अनम पठाण, कुमारी नुजत शेखनी केले, तर आभार आयुष मेश्राम याने मानले. प्रस्तुत कार्यक्रमाला महाविद्यालयातील समस्त प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद, कला व विज्ञान शाखेचे विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. आमच्या Vidarbh maza news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जाहिरात आणि बातमीकरिता संपर्क साधा मुख्य संपादक तथा संपादक पराग गुंडेवार, आठ सहा सहा आठ सात आठ एक सहा सात तीन.